ज्ञानेश्वर आडकर सर, जे आपल्याला अ, गुलाब शेतीविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहेत. तर नमस्कार सर.
पहिल्यांदा मी रोप वाटिकाचा व्यवसाय करीत होतो आणि रोप वाटिकाचा व्यवसाय करत असताना ज्यावेळेस रोप विकलं जातं त्यावेळेस मावळामध्ये खूप पाऊस सुरू व्हायचा.
अच्छा.
असं जर पाहिलं तर व्हॅलेंटाईन म्हटलं तर लाल गुलाबाला आणि लग्न सीजन म्हटलं तर कलर रोजला अशी मागणी खूप राहते. चाळीस हजार रोपापासून एक एकरामध्ये उत्पादन हे साठ हजार फुलं प्र प प्रत्येक महिन्याला मिळते. शासनाची पन्नास टक्के सबसिडी आहे गुलाब शेतीला.
अच्छा.
याची कष्ट ज्यावेळेस पिन पिन होल होईल आणि या पॅटर्न सोडल्या जातील त्यावेळेस याला हार्वेस्टिंग केलं पाहिजे. तरी तिथंच फसतो, पुढं फसतो. आपण ग्रेडिंग आणि पॅकिंग चांगलं केलं पाहिजे. आपल्याला येणाऱ्या उत्पादनातून बँक पहिली हा जर विचार केला तर तो पुढे जाईल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत मावळातील पवनाकाठच्या कडदे गावामध्ये. जवळच असलेल्या पवना धरणामुळे या परिसरात बाराही महिने पाण्याची उपलब्धता आढळते. शेतीसाठी मुबलक पाणी आणि थंड वातावरण यामुळे या भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणात गुलाब शेती करत आहेत. अशाच एका गुलाब उत्पादक शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण आज गुलाब शेतीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत गुलाब शेतीविषयी संपूर्ण माहिती. तर आपल्यासोबत आहेत ज्ञानेश्वर आडकर सर, जे आपल्याला अ, गुलाब शेतीविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहेत. तर नमस्कार सर, Krishidhan with Pratiksha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार,
तर आपल्या शेतकरी मित्रांना तुमची ओळख करून द्या.
माझे नाव ज्ञानेश्वर किसन आडकर, पवन मावळ, मावळ तालुका. या ठिकाणी मी गुलाब शेती करतोय.
तर साधारण सर किती वर्ष झालं तुम्ही गुलाब शेती करताय?
मी गुलाब शेतीमध्ये साधारणतः पंधरा ते वीस वर्ष झाले गुलाब शेतीमध्ये आहे.
अच्छा, तर तुम्हाला म्हणजे अ, कसं सुचलं, म्हणजे कशी संकल्पना सुचली की आपण हे गुलाब शेतीकडे वळावं?
पहिल्यांदा मी रोप वाटिकाचा व्यवसाय करीत होतो आणि रोप वाटिकाचा व्यवसाय करत असताना ज्यावेळेस रोप विकलं जातं त्यावेळेस मावळामध्ये खूप पाऊस सुरू व्हायचा आणि खूप पाऊस सुरू होत असताना ते रोप विकायची वेळ आणि पाऊस पडायची वेळ, त्यामुळे ती रोपं नासायची.
अच्छा. अच्छा.
आणि त्याच्यामुळे असा विचार केला की आपण पॉलिहाऊस शेतीकडे जर वळालो तर पावसावरती पण मात केली जाईल आणि पॉलिहाऊस शेती पण चांगली होईल, म्हणून साठी पॉलिहाऊस शेतीकडे वळालो.
अच्छा, तर आता सर आपल्याकडे साधारण किती प्रकारचे गुलाब आहेत इथं?
आमच्याकडे जवळजवळ दहा ते पंधरा प्रकारचे रोज आहेत.
अच्छा, आणि हे क्षेत्र आहे ते किती, म्हणजे किती एकरमध्ये क्षेत्र आहे तुमचं?
हे क्षेत्र आत्ता पन्नास गुंठ्यामध्ये आहे, म्हणजे एक एकर सव्वा एकरमध्ये हे क्षेत्र आहे.
अच्छा.
अच्छा. एका एकरामध्ये कि- किती रोपं लागतील?
एक एकरामध्ये पस्तीस ते चाळीस हजार रोपं लागली जातात आणि त्या पस्तीस ते चाळीस हजार रोपापासून एक एकरामध्ये उत्पादन हे साठ हजार फुलं प्र प प्रत्येक महिन्याला मिळतात शेतकऱ्याला.
अच्छा. अच्छा. तर तुम्ही म- मगाशी जसं सांगितलं की तुमच्या आधी फुलांची नर्सरी होती, तर तुम्ही जेव्हा इथं तुमची हे पॉली हाऊसमध्ये शेती केली तेव्हा मग तुम्ही तुमची जी रोपं तयार होती तीच लावली की बाहेरून मागवली होती?
आम्ही आमची रोपं स्वतःची पावसामुळे साडल्यामुळे दुसरीकडून आणून लावली.
अच्छा. तर सर, तुम्ही ही लागवडीसाठी जेव्हा रोपं आणली नर्सरीमधून तर तेव्हा तुम्हाला किती रुपयाला हे रोप पडलं एक?
लावगडीसाठी ज्यावेळेस रोपं आणतो त्यावेळेस रोपाची प्रतवारी पाहिली जाते. रोप हे टॉप ग्राफ्टेड असावा, बडिंगचं नसावा. टॉप ग्राफ्टेडमुळं उत्पादन खूप छान भेटतं आणि टॉप ग्राफ्टेडचं रोप आम्ही आणलं त्यावेळेस आम्हाला बारा ते तेरा रुपयाला एक रोप पडलं. आजची किंमतसुद्धा बारा ते तेरा रुपये आहे.
अच्छा. सर, गुलाबाची किंवा कोणतीही शेती करायची म्हणलं ती सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो जमीन.
हो.
तर गुलाब शेतीसाठी जमीन ही कोणत्या प्रकारची लागते?
गुलाब शेतीसाठी जमीन ही मुरमाड खडकाळ जमीन अतिउत्तम. निचरा होण्यासाठी गुलाब शेतीसाठी निचऱ्याची जमीन महत्त्वाची आहे.
अच्छा. गुलाबाची लागवड करताना त्याची पूर्व मशागत काय काय करता तुम्ही?
गुलाबाची लागवड करताना प्रथम एक एकरामध्ये चारशे ते पाचशे ब्रास लाल माती, त्याच्यानंतर लाल माती टाकल्यानंतर त्याचे रोटरिंग, नांगरणी व्यवस्थित करणे, त्याच्यानंतर एक एकरामध्ये चाळीस ब्रास शेणखत, त्याच्यानंतर असणारे बेड शंभर बाय पन्नास ह्या पद्धतीने पूर्ण पॉलिहाऊसमध्ये बेड करणे आणि बेड केल्यानंतर बेसल डोस टाकणे.
अच्छा. अच्छा.
बेसल डोस म्हणजे गांडूळ खत, green harvest, single super phosphate अशा प्रकारची बायोझाईम अशा प्रकारचा एक बेसल डोस टाकून एक रो पद्धत म्हणजे एक ड्रिंच घ्यायचा आणि त्या ड्रिंचमध्ये खतं टाकून त्याचे बेसल डोस टाकायचा.
अच्छा. तर लागवड करत असताना दोन वळीमधील आणि दोन झाडांमधील हे अंतर किती ठेवतो आपण?
दोन एक झाडामध्ये सहा इंच हे अंतर ठेवलं जातं आणि मधलं अंतर हे एक फुटाचं ठेवलं जातं. अशी टू रो सिस्टम पद्धत केली जाते आणि त्याच्यामुळं ते बेंडिंग करण्यासाठी सोपं जातं.
तर सर, हे बेंडिंग नेमकं काय असतं, म्हणजे कसं?
बेंडिंग म्हणजे ज्या वेळेस आपण गुलाबाची पूर्णतः छाटणी करतो त्यावेळेस स सूर्यप्रकाश मग अन्न तयार करायचं काम फक्त पानं करतात. किती तुम्ही बेसल डोस टाका, काही करा, जर झाडाला पान नसेल तर अन्न हे कुठल्या प्रकारचं घेतलं जात नाही.
अच्छा.
म्हणून साठी बेंडिंग ही करावाच लागती आणि ते अन्न घेण्याचं काम बेंडिंग करतं.
तर सर, लागवडीनंतर खत व्यवस्थापन कसं करता ह्याचं?
लावगडीनंतर खत ही वॉटर सोल्युबल खतं द्यावं लागतात, ती ड्रीपद्वारे द्यावं लागतात. कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम तेरा झिरो पंचेचाळीस एकोणीस एकोणीस अशा प्रकारचं एकरी ढोस केला जातो आणि त्या ढोसनुसार रोजच्या रोज सोडलं
अच्छा, तर हे किती दिवसांनी म्हणजे द्यावं लागतं हे अल्टर?
जातं, डेली सोडलं जातं.
तर सर लागवडीपासून ते हार्वेस्टिंग पर्यंत तर ह्याचं पाणी व्यवस्थापन तुम्ही कसं करता?
ड्रीपद्वारा ते केलं जातं हे सांगितलं मी. तरी एक एकराला चार हजार लिटर पाणी हे डेली गेलंच पाहिजे.
अच्छा, म्हणजे डेली पाणी द्यावंच लागतं.
हो, आणि जर डेली पाणी <laughs> नाही दिलं तर रूटची वाढ होत नाही.
अच्छा.
ड्रीपद्वारे पाणी दिल्यामुळं, पाटाद्वारे नसल्यामुळं.
अच्छा. अच्छा. तर सर गुलाब शेतीसाठी कोणतं हवामान सगळ्यात जास्त म्हणजे सूट होतं?
सगळ्यात सुंदर हवामान म्हणजे गुलाबी थंडी, थंडीचं हवामान.
अच्छा.
आणि थंडीमध्ये जो गुलाबाचा परफॉर्मन्स येतो म्हणजे चांगल्या प्रकारचा येतो, ते कुठल्याही ऋतूमध्ये चांगल्या प्रकारचं येत नाही.
तर अ, गुलाब शेती ही पॉली हाऊसमध्येच का करावी?
त्याचं कारण गुलाब शेतीमध्ये वातावरण मेंटेन करणं, आर्द्रता मेंटेन करणं, त्याच्यानंतर जे सूर्यप्रकाशाचं सनलाईट मेंटेन करणं, ह्या प्रकारामुळं गुलाब शेती ही पॉलीहाऊसमध्येच केली करावा.
अच्छा. तर सर लागवडीनंतर जे ह्याच्यावर अ, कीड किंवा रोग येतात तर त्याचं नियंत्रण तुम्ही कसं करता?
शेती म्हटलं की कीड आलीच, रोग आलेच, आणि ह्याच्यामध्ये अतिशय डोळ्यात तेल घालून असं त्याचं परीक्षण केलं जातं. माईट, थ्रिप्स, बुरशी आणि कीड अशा प्रकारचे रोग येतात. अमावस्याला किडीचं औषध, माईटचं औषध वेगळ्या दिवसाला, असे जवळजवळ तिसऱ्या ते चौथ्या दिवशी याला फवारणी करावाच लागते.
अच्छा. तर सर अ, रोग ह्या कोणत्या ऋतूमध्ये जास्त पडतो किंवा कोणत्या ऋतूमध्ये फुलांची जास्त काळजी घेणं गरजेचं असतं आपल्याला?
तसं हिवाळ्यामध्ये खूप काळजी घ्यावी लागते, कारण सीझन असतात, लग्न सीझन चालू होतात आणि तसं रोग हे बारा महिन्याचे येत असतात, बाराही महिने आपण त्याची काळजी घेतली पाहिजे.
अच्छा, म्हणजे प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा रोग हा येतोच, कोणता ना कोणता पडतोच.
हम्म.
तर सर ज्यांना सुरुवातीला आता लागवड करायची, कोणता महिना किंवा कोणत्या सीझनमध्ये लागवड केली जाते?
गुलाब शेतीसाठी जर म्हटलं तर मे आणि जून हा महिना अतिउत्तम, कारण वातावरण पावसाचं ढगाळ चालू होतं आणि त्या ढगाळ वातावरणामध्ये झाडाची ग्रोथ खूप छान होती, त्याच्यामुळं मे आणि जून हा महिना अतिउत्तम.
अच्छा. अच्छा. तर सर आता लागवड केल्यापासून हार्वेस्टिंगला येईपर्यंत ह्याची जी कटिंग किती वेळा कटिंग होते किंवा कोणत्या अवस्थेत केली जाते?
लाव लावगड केल्यापासून तीन महिन्यानंतर म्हणजे नव्वद दिवसानंतर ही बेंडिंग केली जाते आणि बेंडिंग केल्यानंतर परत पंचेचाळीस दिवसानंतर ते हार्वेस्टिंगला फुल येतं.
हं.
म्हणजे चौथ्या ते पाचव्या महिन्यामध्ये लावगड केल्यापासून आपल्याला फुलं यायला चालू होतात.
अच्छा. सर हे जे फुल आहे हे कुठल्या प्रकारामध्ये काढलं जातं?
हे पहा, हे कळीच्या अवस्थेत तर कधी काढलं गेलं नाही पाहिजे, कारण त्याच्या त्याच्यात पूर्ण दिवस भरले नाही आहेत.
अच्छा.
तसेच ह्याची कष्टे ज्यावेळेस पिन पिन होल होईल आणि या पॅटल सोडल्या जातील त्यावेळेस ह्याला हार्वेस्टिंग केलं पाहिजे रोजच्या रोज.
अच्छा. अच्छा.
तर सर, ह्याचं उत्पादन चालू झाल्यानंतर दिवसाला ह्याचं एका एकरामध्ये किती उत्पादन निघतं?
हे पहा, गुलाबाचे झाडं आपली पस्तीस हजार असतात एक एकराला आणि त्याचं उत्पादन डेली दोन हजार आणि मंथली साठ हजार उत्पादन हे एक एकरामध्ये मिळतं.
तर सर, आपण ही गुलाबाची लागवड केली तर हे एका ह्याच्या एका झाडाची लाईफ किती दिवस चालते म्हणजे?
गुलाबाची लाईफ तशी पाच वर्ष, पाच वर्षभर आपण हे गुलाबाचं पीक घेऊ शकतो पॉलिहाऊसमुळं.
अच्छा अच्छा. तर सर, आता आपण या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच ह्याची मार्केटिंग.
हे पहा, जो शेतकरी असेल त्यांनी पहिलं मार्केट कॅप्चर केलं पाहिजे. ज्याला मार्केट जमलं त्याला शेती जमली. तर आम्ही मार्केटची व्यवस्था अशी केली आहे की पहिली कोल्ड स्टोरेज केले की त्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवल्यानंतर त्याचं लाईफ वॉश वाढतं.
अच्छा
कोल्ड स्टोरेजमधून कोल्ड व्हॅन म्हणजे आम्ही व्हॅन पण ए सी केली आहे आणि त्या कस्टमरपर्यंत हे फूल कुठेही कोमजलं नाही पाहिजे ह्याची सुविधा करून कोल्ड व्हॅनमध्येच कस्टमरपर्यंत पोचवलं जातं.
अच्छा. देशभरात कोणत्या फुलाला जास्त मागणी आहे?
आता तसं जर पाहिलं तर व्हॅलेंटाईन म्हटलं तर लाल गुलाबाला आणि लग्न सीजन म्हटलं तर कलर रोजला अशी मागणी खूप राहते. पूर्णतः व्हॅलेंटाईनसाठी लाल रोज हे एकदम व्यवस्थित चांगलं गुलाब आहे. बरं,
तर तुम्हाला इथून जवळची बाजारपेठ कोणती आहे?
जवळ तसं पुणा मुंबई, पुणा मुंबईमध्ये गुलाबाच्या फुलाचा मार्केट कचरा आहे, म्हणजे दलाल हेच दलाल खातो.
अच्छा.
त्याच्यामुळं आम्ही पुणा मुंबईकडं जास्त पाहत नसून आम्ही बडोदा, पटना, रायपूर, चंद्रापूर, त्याच्यानंतर ऑल इंडिया ओव्हर आणि देशाच्याही बाहेर अशी मार्केटिंग करतो. एक्सपोर्ट पण सुद्धा मार्केटिंग करतो. मार्केट पहिलं हातात घेतल्यामुळं हे सगळं जमलं आहे.
सरांनी जे आपल्याला मगाशी सांगितलं होतं की कोल्ड स्टोरेजमध्ये फुलं ठेवतात, तर आता आपण आलेलो आहोत कोल्ड स्टोरेजमध्ये. तर तुम्ही बघू शकता की इथं फुलं ठेवलेली आहेत.
कोल्ड स्टोरेजमध्ये जर ठेवायचं म्हटलं तर मायनस चार डिग्री टेम्परेचर मेंटेन करून ज्यावेळेस हे फुल हार्वेस्टिंग झाल्यानंतर चोवीस तास कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवल्या गेल्यानंतर ते पूर्णतः पाणी ओढलं जातं आणि फुल हे टिकण्याची क्षमता वाढती आणि हे फुल कमीत कमी दहा ते पंधरा दिवस टिकण्याची क्षमता कोल्ड स्टोरेजमुळे वाढते.
म्हणजे ह्याच्या आतमध्ये पाणी आहे ते.
आहे, बकेटमध्ये पाणी आहे आणि पाण्यामध्ये ही फुलं ठेवलेली आहे आणि हे त्याला वातावरण कोल्ड चेन केलेलं आहे, त्याच्यामुळे हे व्यवस्थित राहतं. कोल्ड स्टोरेज म्हणजे स्टोरेज केल्यानंतर खाली पानं काढली जातात आणि खालची पानं काढल्यानंतर ग्रेडिंग केली जाते. ग्रेडिंग कशासाठी करायची?
की चाळीस सेंटीमीटर, पस्तीस सेंटीमीटर, पन्नास सेंटीमीटर, साठ सेंटीमीटर, सत्तर सेंटीमीटर. तर सत्तर सेंटीमीटरचे हे भाव जादा मिळले जातात. तिथं पाच रुपये, तिथं दहा रुपये दर मिळाला जातो. पन्नास सेंटीमीटरला सात रुपये मिळाला जातो, चाळीस सेंटीमीटरला पाच रुपये मिळाला जातो. त्याच्यामुळं ग्रेडिंग जर केली नाही तर शेतकरी तिथंच फसतो, पुढं फसतो. आपण ग्रेडिंग आणि पॅकिंग चांगलं केलं पाहिजे. त्याच्यामुळं ग्रेडिंग हे करूनच फुल गेलं पाहिजे मार्केटला. आणि त्यातलं एक महत्वाचं आहे, शेतकरी कुठं चेटिंग करतो की आपण वीस फुलांचे पैसे घेतो. काय करतो, आपल्याला समजा बंडलला दोनशे रुपये रेट आला तर आपण दोनशे रुपये पुढच्या कस्टमरकडनं घेतो. जर शेतकऱ्याने जर हे पॅकिंग हे पाठीमागं आणि पुढं केलं जातं, जर पाठीमागची फुलं खराब टाकली आणि त्यांनी वीस फुलांचे पैसे दिले आणि आपण जर खराब फुलं टाकली तो काय म्हणणार पुढं की ह्यांनी मला फसवलं, पुढं आपल्याला याच्याकडे फुलं घ्यायची नाही. त्याच्यासाठी आम्ही एक ठेवलंय की वीस फुलं ही चांगली द्यायची. चांगली दिल्यामुळं आज आम्हाला कस्टमर ज्यावेळेस आमचा माल मार्केटमध्ये जाईल त्यावेळेस आमचाच माल मागतो, कारण ग्रेडिंग ही सगळ्यात महत्वाची. आता आपण ग्रेडिंग केल्यानंतर पॅकिंग वरती आलो. पॅकिंग वरती आल्यानंतर कष्टेच पकडली पाहिजे. कशी कष्टेच पकडली पाहिजे मॅडम? ते पहा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पिन होल आणि फुलं दिसायला सुंदर एकसारखी, म्हणजे हे जे फुल आहे त्याच्यामध्ये हे फुल बेकार आहे आज की याची कष्टेच बाजूला गेली, हे आम्ही पूर्णतः प्रतवारी करून बाजूला काढतो आणि जे फुल कस्टमरला एक नंबर वाटेल असेच फुल बांधलं जातं याच्यामध्ये.
तर सर आता आपण बघितलं फुलं तुम्ही सेंटीमीटरमध्ये वेगवेगळी करता, निवडता, पॅकेजिंग छान करता, पण मार्केटमध्ये जर आपण जेव्हा जाऊ की तुमचं फुलं हे आपण कशावर ओळखणार?
आम्ही काय केले मार्केटमध्ये की आपलं फुल आपला बंच कसा गेला काय गेला, आम्ही मार्केटिंग एकत्र करतो ग्रुपने, तेव्हा आम्हाला परवडतं. तर ग्रुपची दहा आम्ही एकत्र येऊन दहा जण एकत्र येऊन हे मार्केटिंग करतो. आणि मग आता समजा दहा जणांची फुलं कुठून कशी आली काय आली हे आम्हाला माहीत नसलं, आम्ही एक कोडिंग केले की माझा हा चार नंबर फॉर्म आणि ह्या चार नंबर फॉर्मचं पाठीमागं फुल चांगलं टाकलंय का किडीचं टाकलंय तर ह्या चार नंबरवरून कळतं.
अच्छा.
दुसरा पाच नंबर आहे, एक नंबर आहे, दोन नंबर आहे, असे दहा कोडिंग आहे. आणि ह्या दहा कोडिंगमुळं आम्हाला कळतं की कस्टमरला कुणाचा माल कसा गेला. त्याच्यामुळं अजून याच्यामध्ये पारदर्शकता आलेली.
तर सर आपण गुलाब शेती ही पॉली हाऊसमध्ये केली तर आपल्याला शासनाच्या काही सुविधा वगैरे भेटतात का?
शासनाची पन्नास टक्के सबसिडी आहे गुलाब शेतीला आणि एक माणसाला अडीच एकर म्हणजे छप्पन लाख अशी सबसिडी आहे.
अच्छा.
त्याच्या पुढं दुसऱ्या खातेदाराला, तिसऱ्या खातेदाराला जशी खाते असतील त्या पद्धतीने शासनाने पन्नास टक्के सबसिडी ही पॉलिहाऊससाठी दिलेली आहे.
तर सर, आपल्याला आता जर एखाद्याला ही शेती चालू करायची असेल गुलाबाची, तर त्यांना काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
आम्ही सुरुवात करताना अर्धा एकरमध्ये केली. त्याच्यामध्ये खूप अडचणी आल्या आम्हाला की मार्केटला कसं जायचं, फुलं कुणाला कशी द्यायची, काय करायची. जर सुरुवातच करत असताना आपण कमीत कमी दोन एकरापासून सुरुवात केली पाहिजे आणि दोन एकराला सात दोन्ही चौदा म्हणजे एक कोटी चाळीस लाख रुपये खर्च येतो. एक एकरी सत्तर लाख हा खर्च पूर्णतः येतो. आणि ते का असं करायचं, दोन एकरच का करायचं आणि अर्धा एकर का करायचं नाही? ज्या वेळेस आपण मोटरी पंप बसवतो, कोल्ड स्टोरेज करतो, मॅनेजमेंट करतो, ते अर्धा एकरसाठी परवडत नाही. त्याच्यामुळं दोन एकरापासून जर सुरुवात केली तर कोल्ड स्टोरेज, मॅनेजमेंट, औषधाच्या मोटरी, पा औषधाची बचत, पाण्याची बचत, ह्या सगळ्या गोष्टीमुळं दोन एकरापासून कमीत कमी शेतकऱ्यांनी सुरुवात करावा.
तुम्ही ही गुलाब शेती करत असताना तुम्हाला सुरुवातीपासून काय काय अडचणी आल्या ह्या शेतीमध्ये?
गुलाब शेती करत असताना प्रथम म्हणजे लेबरची अडचण खूप मोठी. लेबर हा M P, U P, Andhra Pradesh अशा ठिकाणाहून येतो आणि त्याला सांभाळायचा म्हटलं की भावाप्रमाणे सांभाळावं लागतं, तर हे काम करता येतं. लेबरशिवाय कुठलीही शेती नाही. टोमॅटो करा, काकडी करा, गुलाब करा, कुठलाही प्रकार करा, तर ह्याच्यामध्ये अडचणी जर म्हटलं तर मेन म्हणजे लेबरचीच अडचण. त्यांना खूप जीवाभावासारखं सांभाळावं लागतं. आणि तसं जर पाहिलं तर एक वेळ तर अशी आली, कोरोनासारखी महामारी आली देशावरती. शेवटी पूर्ण देशाची ती महामारी होती, कोणी कोणाचा विलाज नव्हता. तरी त्यातून कसं बाहेर पडायचं, तर आम्ही सर्वांनी ठरवलं की ट्रॉलीच्या ट्रॉली फुलं फेकून द्यावं लागायची आम्हाला. परंतु त्याच्यावरही मात केली आम्ही. त्याची एक कुटी मशीन आणून कुटी करून गांडूळ खत प्रोजेक्ट केला आणि गांडूळ खत प्रोजेक्ट करून गुलाबाला परत तेच खत वापरायला चालू केलं. आणि त्याच्यानंतर त्यावेळेस लेबरची पण समस्या की आता लेबर सांभाळून तरी काय करणार, तर लेबरला अन्न धान्य देऊन लेबर सांभाळून त्या दिवसापर्यंत आम्ही असं ठरवलं होतं कोणत्याही दिवशी फुल मागितलं तर मार्केटला गेलं पाहिजे, तर लेबरचं सांभाळावंच लागेल. तरी त्याच्यावरती मात करून आज रोजी कोरोना गेल्यानंतर खूप छान सारखं मार्केट मिळालं आणि सगळं लेबर जे काय आहे ते सगळं समाधानकारक राहिलं.
तर सर, तुम्ही जे म्हणताय की आता एक एकर जर गुलाबाची शेती करायची असेल तर त्याला सत्तर लाख रुपये खर्च येतो. कारण आपल्या कोणत्याही शेतकऱ्याला हे जर करायचं ना तर सुरुवातीला शक्यच नाही, त्याच्यासाठी त्याला नक्कीच लोन तर घ्यावंच लागेल. पण जे हे लोन घेऊन शेती केल्यानंतर की शेतकऱ्यांनी क- म्हणजे कसं ते फेडलं पाहिजे?
शेतकऱ्याला कर्ज घेतल्याशिवाय तर पर्यायच नाही आहे, कारण त्याच्याजवळ कुठली असे कुठलंच पैसे नसतातच. तर हे कर्ज घेतल्यानंतर शेतकऱ्याने हा विचार केला पाहिजे पहिला की आपल्याला येणाऱ्या उत्पादनातून बँक पहिली, हा जर विचार केला तर तो पुढं जाईल. आणि तो जर म्हटला की मी घरामध्ये सोनं करील, घरामध्ये भांडी आणील, घरामध्ये कपाटं आणील, मी घरामध्ये हे करील ते करील, तर पॉलीहाऊस जोपर्यंत फिटत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं आपल्या घरामध्ये हे पैसे वापरले गेले नाही पाहिजे. पहिलं प्राधान्य बँकेला देऊन हे पॉलीहाऊस, माझ्या बाबतीत जर म्हटलं तर मी पॉलीहाऊस फिटस्तवर मी स्वतःला स्व शर्ट पण घेतलं नाही आणि त्यानंतर पॉलीहाऊस फिटलं आणि फिटल्यानंतर मी अर्धा एकरपासून आज जवळजवळ चार एकरपर्यंत गुलाब शेती पॉलीहाऊसमध्ये करतोय.
अच्छा.
अशा पद्धतीने केलं पाहिजे. नाही तर जर शेतकरी जर म्हणत राहिला मला इकडं गुंतवायचं तिकडं गुंतवायचं, तो अजून कर्जबाजारी होऊन
एक एकर मध्ये जेव्हा आपण हे लागवड करतो आणि त्याची जी फुलांची हार्वेस्टिंग चालू होते तर त्याचा नफा कसा भेटतो मग शेतकऱ्यांना?
तसं मंथली एक एकरपासून साठ हजार फुलं शेतकऱ्याला मिळतात. ॲव्हरेज रेट पूर्ण जर काढला तर पाच रुपये होतो. म्हणजे आता तसं जर साठ हजार फुलं म्हटल्यानंतर सहा पंचे तीस म्हणजे तीन लाख रुपये उत्पादन. आणि तीन लाख रुपये उत्पादन करत असताना त्याच्यामध्ये खतं, औषधं, लेबर ह्याचा खर्च येतोच.
अच्छा.
आपण नुसतं निव्वळ ढोबळ आपल्याला आलेली रक्कम धरली, पण त्याचा खर्च काय तेही सांगतो. एक एकरासाठी कमीत कमी एक लाख ते सव्वा लाख रुपये खर्च होतोच. म्हणजे कसा होतो, औषधं केमिकल्स वाढलेली आहेत, लेबरचे रेट वाढलेले आहेत, त्याच्यामुळे एक एकरला सव्वा ते दीड लाखापर्यंत जातं. दीड लाख उरतात शेतकऱ्याला. जर ते दीड लाख उरल्यानंतर मग बँकेचे हप्ते फेडत असताना आपण म्हणायचं की एक लाख रुपये हा हप्ता बँकेला द्यायचा. पन्नास एक हजार रुपये आपल्या खिशामध्ये खेळतं भांडवल कशासाठी ठेवायचं, लेबरसाठी, ह्याच्यासाठी, त्याच्यासाठी पुन्हा ठेवायचं. म्हणजे आणि ते थोडंसं एक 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 लाखाने जर आपण विचार केला तर बारा महिन्याचे बारा लाख रुपये होतात. बारा पंचे साठ, म्हणजे पाच ते सात वर्षामध्ये ह्या हिशोबामध्ये शेतकरी हे कर्ज फेडू शकतो.
सर, आपल्याला आता गुलाब शेती म्हणलं की जी पॉली हाऊसमध्येच करावी लागते, तर त्याच्यासाठी शेड नेट करणं हे खूप गरजेचं आहे.
बरोबर. कागद टाकणे,
हां, टाकणं खूप गरजेचं आहे. तर ह्याच्यासाठी मेंटेनन्स कसं असतं, म्हणजे किती कॉस्ट येते ह्याची?
कुठल्या मशनरी घेतल्या आणि काही घेतलं तरी घसारा हा आहेच. आणि घसाऱ्यामुळं मी तुम्हाला मागाशी सांगितलं की एक लाख रुपये हे बँकेसाठी आणि पन्नास हजार रुपये आपल्या खिशात खेळतं भांडवलासाठी. मग त्या पन्नास हजारातून आपण पंचवीस हजार कसे वाचल याची कॉस्ट करून व पाच वर्षानंतर हे पेपर, ही सेडनेट हे सगळं बदलावं लागतं. कारण त्याचं कारण असं आहे, जरी फाटला नाही तरी सूर्यप्रकाशामध्ये येणारे ई व्ही, त्याचे सनलाईट त्या पद्धतीने पाच वर्षानंतर मिळत नाही, म्हणून नवीनच पॉलिथिन हे पाच वर्षानंतर बदलावंच लागतं. तर एक एकरासाठी पूर्ण पेपर चेंज करायसाठी सहा लाख रुपये खर्च येतो. तर पंचवीस हजारांनी किंवा दहा हजारांनी जरी बचत केली, दहा दहा शंभर, तरी ते सहा लाख रुपये त्या माणसाने घसाऱ्यासाठी बाजूला काढून ठेवायचे आणि प्रत्येक सहा वर्षानंतर पेपर हे बदलायचं.
तर सर, आता व्हॅलेंटाईन डे दोन दिवसावर आलाय, तर सध्या तुमची काय परिस्थिती, म्हणजे काय चालू आहे कसं?
आमची खूप गडबड आता चालू आहे की व्हॅलेंटाईन डे म्हणलं की पाश्चात्य संस्कृती काय, पण त्याच्यामध्ये मावळातील शेतकऱ्यांचा खूप त्याच्यात आता फायदा आहे की मावळामध्ये गुलाब शेती पिकली जाते. तर लाल गुलाबाला व्हॅलेंटाईन डे म्हटलं का खूप मागणी, एक फूल वीस ते पंचवीस रुपयाला जातं. त्याच्यामुळं एक एक फुलाला मुलाप्रमाणे जपून आम्ही मार्केटमध्ये देण्याचं काम करतो.
तर सर, व्हॅलेंटाईन डेमध्ये तुमचं उत्पादन कसं असतं, म्हणजे कसं भेटतं उत्पादन? नेहमी सारखंच भेटतं की त्याच्यापेक्षा जास्त नफा वगैरे भेटतो तुम्हाला?
व्हॅलेंटाईन डे म्हटलं की आमचे सव्वीस जानेवारीपासून सुरुवात होती. सव्वीस जानेवारीपासून ते बार अकरा तारखेपर्यंत, म्हणजे आजचा लास्ट बारा दिवस, बारा तारखेपर्यंत बारा तारखेपर्यंत ते फूल टिकवण्याची कसरत ते आम्ही बारा तारखेपर्यंत ते फूल आहे त्या पद्धतीमध्ये टिकवून कस्टमरच्या हातामध्ये कसं जाईल याचा प्रयत्न करतो. आणि बारा दिवस आम्हाला हे <coughs> रात्रंदिवस काम करावं लागतं व्हॅलेंटाईन. आणि मार्केट म्हणलं तर वीस पंचवीस रुपये म्हणजे एका फुलाला लाखो करोडोची उलाढाल या फुलामुळे आमची होती.
सर, तुम्ही आज खूप छान माहिती सांगितली आम्हाला. एक वेळात वेळ काढून तुम्ही तुमचा आम्हाला अमूल्य वेळ दिला आणि आपल्याला शेतकरी जे मित्र आहेत त्यांना खूप छान असं मार्गदर्शन केलं. तर तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी माझ्या संपूर्ण परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.